नमस्कार मित्रांनो, माझं नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. मी आज तुम्हाला एका पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे भीतीचे भूत. हे भीतीचे भूत पुस्तक खूप छान पुस्तक आहे. मला पुस्तकात एक गोष्ट आवडलेली आहे. त्या गोष्टीचं नाव आहे भीतीचे भूत. या पुस्तकात एकूण 5 गोष्टी येतात. पहिली गोष्ट आहे भीतीचे भूत, दुसरी गोष्ट आहे हत्ती, तिसरी गोष्ट, असं खूप गोष्टी दिलेल्या आहेत या पुस्तकात. मला त्याच्यातली फक्त एकच गोष्ट आवडली, ती पण भीतीचे भूत. या गोष्टीमध्ये एक भूत असते, ते मला खूप आवडलेलं आहे. मी इयत्ता 6वीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. पानकनेरगाव. मला हे पुस्तक खूप आवडलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही पण नक्की वाचा अशी अपेक्षा आहे. आमच्या शाळेत एक प्रोग्राम चालू आहे, जे समध्यात जास्त पुस्तक वाचायचं प्रोग्राम, म्हणून आम्ही पुस्तकं घेऊन वाचन आणि व्हिडिओ टाकत आहोत. तुम्ही हे पुस्तकं नक्कीच बघा, वाचा. मी तुम्हाला आता याच्यातली गोष्ट सांगायला सुरुवात करत आहे. आज मी तुम्हाला ती गोष्ट सांगायला सुरुवात करणार आहे. एका गावाच्या मध्यभागी फार फार जुने खूप खूप मोठे एक पिंपळाचे झाड होते. पिंपळाच्या पानाची सळसळ म्हणजे त्याचा रुबाब. या झाडाखाली एक मोठे पार बांधला आहे जात. येता गावातली माणसे तेथे विसावता आपापली सुखदुःख एकमेकांना सांगण्यासाठी झाडाच्या फांद्यावर इतर प्राण्याबरोबर गावातली काही भूत पण राहत. पारावरच्या माणसाचं बोलणं ऐकत बसत. ही भूत गावाचं रक्षण करायला नेहमीच तयार असतात. एका संध्याकाळी वातावरण ढगाळ झालं व वारा वारा पण थांबला होता. कधीही पावसाची सर आकाशातून जमिनीकडे झेपावेल आणि मातीसुद्धा भरून देईल असं वाटत होतं. सुदेश, प्रवीण आणि त्याचे काही मित्र पारावर आले. शाळेच्या ग्राउंडवर खेळायला जायचं होतं म्हणून त्यांच्या इतर मित्रांची ते वाट पाहत पाहत बसले होते. गावातली काही माणसे पण पारावर येऊन बसली. लोकरे सर समोरून येताना मुलांना दिसले आणि मुलं आनंदली. सर नेहमीच काहीतरी नवीन आणि उपयोगी गोष्ट सांगतात. सर पाराजवळ आले.
ओके.
पाराजवळ आले. नमस्कार. मग मुले म्हणाली, नमस्कार सर, या बसा. पक्केच, वडील म्हणाले. सर बसले. त्यांनी मुलांकडे बघितले. या रे, इकडे या. सरांनी बोलावलं तरी मुलं त्यांच्या भोवती जमली. सर धन्यवाद.